दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे अविनाश भानुदास आव्हाड हे सिद्धार्थनगर झोपडपट्टीकडून आनंदनगर कॉलनी चौकाकडे पायी जात असताना गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण केंद्रासमोर फिर्यादी यांच्या पाठीमागून मोटारसायकलवर आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन फोर्टीन प्लस हा बळजबरीने ओढून खेचून आनंदवन कॉलनी चौकाच्या दिशेने पळून गेल्याने सदर इसमांविरुद्ध गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ब्याण्णव ऑब्लिक वीस पंचवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्यातील चोरी गेलेला ॲपल कंपनीचा मोबाईल हा विकी काळे, ऋतिक हिरे, शुभम इंगळे यांनी चोरी केला असून ते सदरचा मोबाईल विक्री करण्यासाठी सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक एम एच शून्य एक ई एच शहाण्णव चौपन्न यावर चांदशी आनंदवल्ली भागात नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा लावून इसम नामे विकी प्रभाकर काळे, वय बावीस वर्ष, राहणार आंबेडकर नगर, सातपूर, नाशिक, ऋतिक रामराव हिरे, वय चोवीस वर्ष, राहणार रामेश्वर नगर, गंगापूर रोड, नाशिक, शुभम सुभाष इंगळे, वय एकवीस वर्ष, राहणार सोमेश्वर कॉलनी, सातपूर, नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सहा मोबाईल फोन व एक सुझुकी एक्सेस मोपेड गाडी क्रमांक एम एच शून्य एक ई एच शहाण्णव चौपन्न मोटारसायकल ताब्यात घेण्यात आली. सदरचे मोबाईल फोन हे त्यांनी एक ते दोन महिन्यात M I D C, Ambad, Satpur, Kamgarnagar, college road, Gangapur road भागातून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातून हिसकावून चोरी करून मोटारसायकलवर पळून गेले होते. याबाबत माहिती देऊन चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर चोरी केलेले मोबाईल फोन हे सातपूर येथील विधी संघर्षित बालक यास विक्री करण्याकरिता दिले होते. याबाबत माहिती दिली असता त्याच्या ताब्यातून बळजबरीने चोरी केलेले एकूण एकोणावीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. आरोपी नामे विकी प्रभाकर काळे, वय बावीस वर्ष, राहणार आंबेडकर नगर, सातपूर, नाशिक, ऋतिक रामराव हिरे, वय चोवीस वर्ष, राहणार रामेश्वर नगर, गंगापूर रोड, नाशिक, शुभम सुभाष इंगळे, वय एकवीस वर्ष, राहणार सोमेश्वर कॉलनी, सातपूर, नाशिक यांच्या ताब्यातून व विधी संघर्षित बालक यांच्या ताब्यातून एकूण पंचवीस मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली एक एक्सेस मोटारसायकल असा एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी मौजमजेकरिता नाशिक शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून पायी चालणाऱ्या इसमांच्या हातातील मोबाईल फोन हे बळजबरीने चोरी केल्याबाबत सांगितले आहे.